नमस्ते मित्रांनो, तर आज आपल्याला vadapav कसा सोप्या पद्धतीने बनवता येईल हे बघायचे आहे. तर आधी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, त्यानंतर आलं थोडं बारीक करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला लसूण निवडून घ्यायचं आहे, मिरच्या बारीक करून घ्यायच्या, त्यानंतर कढीपत्ता बारीक करून घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, पेस्ट अशी व्हायला पाहिजे. त्यानंतर उकडून बारीक केलेल्या बटाट्यात हे सर्व मिक्स करून असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कढईत तेल घ्यायचे. तर मित्रांनो, तेल असे चांगले कडायला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला त्यात वड्याचे गोळे सोडायचे नाही आहेत. तर मित्रांनो, आपण आता तेल चांगले कडलेले आहे व त्यात वड्याचे गोळे सोडत आहोत. बघा मित्रांनो, कसे वड्याचे गोळे तळले जात आहेत. जोपर्यंत वड्याचे गोळे लालसर दिसत नाहीत तोपर्यंत आपल्याला ते काढायचे नाही आहेत. आता पिवळा रंग थोडा थोडा येतोय. तर मित्रांनो, आता आपल्याला वडे पाहिजे तसे लालसर झालेले आहेत. तर आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. असा लालसर कलर आल्यावरच आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आपण आता हे वडे काढून घेतलोय. तर आता आपले वडे तयार झालेले आहेत. मित्रांनो, आता आपण मिरच्या तळून घ्यायच्या. अशा मिरच्या तळून घ्यायच्या, त्याच्यावर मस्तपैकी मीठ मारायचं. मित्रांनो, आता हे आपले वडे तयार आहेत. आपण ते पाव आणि मिरचीबरोबर खायचे आहेत. तर आपला मित्रांनो vadapav खाण्यासाठी तयार आहे.